नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आता आपल्याला नारळ लागवडीसाठी पोखरा अंतर्गत शंभर टक्के अनुदान मिळणार आहे आणि याच्या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा व आपलं Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी बांधवांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोखरा टप्पा दोन अंतर्गत तुम्हाला नारळ लागवडीसाठी शंभर टक्के अनुदान दिले जाणार आहे. हे अनुदान तुम्हाला तीन वर्षांमध्ये टप्प्याटप्प्यात दिले जाणार आहे. बांधवांनो, तुम्हाला या योजनेचा अर्ज करण्यासाठी किमान वीस गुंडे वीस गुंठे जमीन असणे गरजेचे आहे. तसेच तुमचे गाव प्रकल्पांतर्गत असणे गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, आता आपण या योजनेच्या अनुदानाचा तपशील पाहू. शेतकरी बांधवांनो, यामध्ये तुम्हाला पाच हज पाचशे ते हजार झाडे प्रति हेक्टर, एक हेक्टर अंतर्गत ती साडेतीन साडे साडेतीन बाय साडेतीन मीटर यासाठी पहिल्या वर्षी तीस टक्के म्हणजे पंचेचाळीस हजार अनु रुपये अनुदान मिळणार आहे आणि दुसऱ्या वर्षी पंधरा टक्के अनुदान मिळणार आहे, म्हणजे बावीस हजार पाचशे रुपये अनुदान मिळणार आहे. तसेच तिसऱ्या व चौथ्या वर्षी तुम्हाला पंधरा पंधरा टक्के अनुदान मिळणार आहे, म्हणजेच बावीस हजार पाचशे बावीस हजार पाचशे अनुदान मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुम नारळ हे बहुउपयोगी झाड आहे. त्याला काळाचा कल्याणकारी वृक्ष म्हणतात. यापासून पाणी, तेल, खोबरे, गाभा, चटई, दोरा, इंधन अशा अनेक वस्तू मिळतात. एक झाड ऐंशी ते पन्नास नारळ वर्षभर देऊ शकते आणि पन्नास वर्षापर्यंत उत्पादन क्षमता असते. बांधवांनो, नारळाच्या मुख्यतः तीन जाती असतात. उंच जाती जसे की वेस्ट कोस्ट टॉल, तिप्तूर टॉल, बुटक्या जाती जसे की मलयाळम ड्वार्फ आणि संकरित जाती जसे की चंद्रा संकरा व कल्पना समृद्धी या जाती सर्वाधिक उत्पन्न देतात. बा बांधवांनो, या यामध्ये तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे व तुमचा गट नंबर तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर या योजनेचा अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा तसेच नव्वद अठ्ठावीस सत्याहत्तर दहा दहा. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला घर बसल्या अर्ज करून मिळेल. आमच्याशी संपर्क साधू शकतात व व्हिडिओ आवडल्यास Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.